श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कार्तिक पौर्णिमेविषयी माहिती आणलेली आहे. तर आपली कार्तिक पौर्णिमा आहे आणि ही जशा पौर्णिमेमध्ये बा वर्षाच्या बारा पौर्णिमा असतात, त्याच्यात कार्तिक पौर्णिमा झालं, त्रिपुरारी पौर्णिमा झालं, ह्या पौर्णिमा मोठ्या असतात. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा म्हणतात आणि कोजागिरी पौर्णिमा हे पण आपल्या पौ पौर्णिमेमध्ये मो मोठ्या असतात. चैत्री पौर्णिमा मोठी असते, म्हणजे ह्या दिवशी आपले विशेष म्हणजे उत्सव वगैरे जास्त असतो. तर आता ह्या कार्तिक पौर्णिमेला आपली देवीची ती सेवा आपल्याला करायचीच आहे, परंतु याच्यामध्ये ह्या दिवसामध्ये आपल्याला एक विशेष सेवा करायची आहे. ती सेवा म्हणजे कार्तिक स्वामींची. आणि ही सेवा कशासाठी करायची? लक्ष्मी प्राप्तीसाठी करायची. याचा अतिशय प्रभावी हा उपाय आहे. जर ज्यांना पैशाची खूप अडचण आहे, खूप असं कर्ज झालेलं आहे आणि पैशाला पैसा पुरत नाही, असे काही पैशाबाबत ज्याही समस्या असेल तर त्या समस्येसाठी आपण हा उपाय नक्की करायचा आहे. आता तुम्ही बघा काय करायचं. उपाय म्हणजे त्यापेक्षा आपण सेवा म्हणू. सेवा अतिशय हा सोपा शब्द लागेल याला जोडेल उपाय म्हटल्यापेक्षा. तर आपल्याला काय करायचं, ह्या दिवशी आपल्याला वर्षातून ही सुद्धा आपल्याला वर्षातून एकदाच संधी आहे सेवा करण्याची. ही संधी म्हणजे एक ह्या दिवशी आपल्याला दोन गोष्टीसाठी, बुद्धी आणि पैसा, धन आणि पैसा ह्या दोन्ही गोष्टी ह्या दिवशी मिळत असतात. म्हणून ह्या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामीची सेवा करायची आहे. कार्तिक स्वामीकडे बुद्धी आणि पैसा, धन ह्या दोन गोष्टी मागायच्या आहेत. त्या ज्यांना बुद्धी पाहिजे आहे, म्हणजे बुद्धी म्हणजे काय, स्मरणशक्ती असेल तुम्हाला, त्यानंतर चांगली बुद्धी असेल, तर ह्या गोष्टी आपण कार्तिक स्वामीकडे ह्या दिवशी मागायच्या आहे. आणि ज्यांना पैशाची अडचण आहे त्यांनी धनासाठी पण ही सेवा करायची. आता कशासाठी कोणती सेवा करायची ते बघू. वर्षातून एकदाच संधी आहे, संधी चुकू नका, सेवा नक्की करा. वेळेला काही लागणार नाही. आपल्या मंदिरांमध्ये आपल्या जवळपास कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तिथं आपण ह्या दिवशी अवश्य जायचं आहे. नसेल तर आपल्या जवळपास केंद्र असेल तर केंद्रामध्ये कार्तिक स्वामीचा फोटो ठेवलेला असतो, तर आपण तिथे दर्शनाला जाऊ शकतात. काय करायचं, जाताना दोन मोरपीस घेऊन जायचे असतात. मोरपीस अखंड असावे, तुटलेला फुट तुकडा झालेला मोरपीस नसावं, वाकलेला सुद्धा नसावं. अखंड मोरपीस घ्यायचं, मोरपीस घेऊन जायचे दोन. जिथे कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तिथे चालेल. दोन मोरपीस घेऊन जायचे. दहा रुपयाची कोरी नोट न्यायची, दहा रुपयाची कोरी नोट न्यायची आणि दोन मोरपीस न्यायचे. आणि तिथे गेल्यानंतर आणखी आपल्याला नारळ, खडीसाखर, अगरबत्ती हे आपण घेऊन जायचं आहे. कार्तिक स्वामीला पहिले नारळ, खडीसाखर, अगरबत्ती ही सेवा व्हायची आहे कार्तिक स्वामींना. त्यानंतर मोरपीस व्हायचं आहे, दोन्ही मोरपीस व्हायचे आपल्याला.
सेवा व्हायची, नमस्कार करायचा, दोन्ही मोरपीस व्हायचे, दहा रुपयाची नोट त्यांच्या चरणाला लावायची, मग एक मिनिट राहू द्यायची. त्याच्या त्यानंतर आपल्याला ते मोरपीस आणि मोरपीस दोन वाहिले, त्यानंतर आपल्याला दहा रुपयाची नोट कार्तिक स्वामीच्या चरणाला ठेवली. जर ग मंदिरात आता नाशिकला वगैरे खूप गर्दी असते, खूप मोठी लाईन असते, तर तिथं तर तुम्ही लगेच तुम्हाला फक्त चरणाला लावून घ्यावं लागेल. दोन मोरपीस ठेवून एक मोरपीस घ्यायचा, दोन मोरपीस ठेवायचे आणि त्यातला एक मोरपीस घ्यायचा आपल्याला आणि तो घरी घेऊन यायचा. ती दहा रुपयाची नोट कार्तिक स्वामीच्या चरणाला लावायची आणि त्याची ती घरी आणायची, त्याची पिरॅमिड करून आपल्याला पाकिटात पर्समध्ये ठेवायची असते. ते लक्ष्मी प्राप्तीचा तोडगा आहे. त्याचं पिरॅमिड कसं करायचं हे आपण पुढच्या व्हिडिओत बघू. त्याचे मी एक स्पेशल व्हिडिओ बनवेल का त्याचं पिरॅमिड कसं करायचं. आपल्याला जमत असेल तर करा, नाही तर घडी करून ठेवलं तरी चालेल, पण पिरॅमिड केलं तर जास्त त्याचा अनुभव असतो, त्याचा रिझल्ट जास्त असतो. पण आता आपण केंद्रात किंवा आपल्या एखाद्या जिथे गर्दी नसेल अशा, म्हणजे तुम्ही ते घेतल्यानंतर तुम्ही मंदिरामध्ये केंद्रामध्ये आता ते झाल्यानंतर आपल्याला बाजूला बसायला भरपूर जागा असते. मंदिरात जरी गर्दी असली तरी आपल्याला बाजूला बसायला जागा असते, तर बाजूला बसून आपल्याला काही सेवा करायची आहे तिथे, किंवा आपल्याला जर गर्दी असेल तर लाईनमध्ये सुद्धा आपण ती सेवा करू शकतो. आपला वेळ वाचवायचा असेल तर, नाहीतर ते वाहिल्यानंतर पण आपण सेवा करायची. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, प्रज्ञावर्धन स्तोत्र आहे बघा, आपल्या नित्यसेवेत आहे प्रज्ञावर्धन स्तोत्र. त्या दिवशी आपल्याला म्हणजे आवर्जून ते स्तोत्र वाचायचं आहे. ते बुद्धिकारक स्मरणशक्तिकारक स्तोत्र आहे. तर जो पण कार्तिक स्वामींचं आहे ते प्रज्ञावर्धन स्तोत्र, जो पण कार्तिक स्वामींची ही सेवा करतो, प्रज्ञावर्धन स्तोत्राची सेवा करतो, त्याला बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढ होत असते त्याची. तर खूप जणांचे अनुभव आहे असं आपण मागचेच व्हिडिओ बघितले असेल, कार्तिक स्वामी महिन्यामध्ये कार्तिक स्वामींची काय सेवा करायची बुद्धी आणि स्मरण वाढीसाठी, त्याचे अनुभव पण खूप जबरदस्त आहेत. तर आपल्यापैकी जर कोणी केला असेल तर आपण अनुभव पण घेतला असेल, नसेल घेतला तर आपण नक्की करा ही सेवा. अठ्ठावीस दिवस आपल्या मुलांना करायला सांगा, नक्की त्याचा खूप असा अनुभव आहे. परीक्षेमध्ये दहा टक्के मार्क्स तर हमखास वाढलेले असतात त्या स्मरणशक्तीने बुद्धी वाढल्यामुळे. तर प्रज्ञावर्धन स्तोत्र त्या दिवशी आपल्याला अठ्ठावीस वेळा वाचायचं आहे. त्यानंतर कार्तिक गायत्री मंत्र एक माळ करायचा आहे. तो मंत्र तुम्हाला सांगते, प्रज्ञावर्धन स्तोत्र तुम्हाला तर नित्यसेवेत मिळून जाईल, त्यामुळे ते मी काही स्क्रीनवर देत नाही, पण मंत्र तुम्हाला सांगते, मंत्र मी वाचून दाखवते. तर मंत्र असा आहे, कार्तिक गायत्री मंत्र आहे, त्याचा एक माळ जप करायचा आहे. तसं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन मंत्र. मंत्र असा आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महासैन्याय धीमहि तन्नो स्कंद प्रचोदयात, किंवा ओम तत्पुरुषाय विद्महे महासैन्याय धीमहि तन्नो कार्तिके प्रचोदयात, असा हा मंत्र आहे. असा आपण मंत्र एक माळ जप करायचे आहे. आणि त्यानंतर कार्तिक स्वामींचे बारा नावं आहेत. ते कार्तिक कुमार नावं असे नावं सांगते मी तुम्हाला, ते तुम्हाला जमले तर म्हणा, नाही तर प्रज्ञावर्धन स्तोत्र आणि हा मंत्र एक माळ तरी करा. तर मा नावं फक्त सांगते, तुम्ही जर ऐकले तर तुम्ही लिहून घ्या, व्हिडिओमधूनच लिहून घ्या, वाच ऐकून. नावं अगदी सोपे आहे, त्यामुळे मी काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार नाही, पण मंत्र देईल, कारण की मंत्र तो तुम्हाला स्पष्ट बोलायचा आहे. आणि हे नावं अगदी साधे आहे, त्यामुळे तुम्ही असे पण बोलू शकतात. तर नाव बारा नावं असे आहे: कार्तिक, कुमार, स्कंद, षडानन, षण्मुख, गांगेय, सुब्रह्मण्यम, कार्तिकासुन, कृत्तिकासुन, सेनाध्यक्ष, षष्टीपती, ग गणेशाग्रज, तारकारी असं हे नाव आहे. नावं पुन्हा बोलून दाखवू का? ठीक आहे. कार्तिकेय, कुमार, स्कंद, षडानन, षण्मुख, गांगेय, सुब्रह्मण्यम, का कृत्तिकासुन, सेनाध्यक्ष, षष्टीपती, गणेशाग्रज आणि तारकारी असे हे नावं आहे. बारा नावं ता कार्तिक स्वामीचे. तर हे बारा नावाचं सुद्धा आपण एकदा तरी पठण करायचं आहे. तर अशा आपल्याला त्या दिवशी सेवा करायची आहे. आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी ती जिथे हाती दहा रुपयाची जी नोट आहे ती आपण ती चरणाला जे लावून आणली असेल, कार्तिक स्वामीच्या चरणाला लावून आणले असेल, त्याचं पिरॅमिड करा किंवा ती घडी त्याची ती नोटाची अशी एक विशेष हे करा, म्हणजे ओळख अशी की आपली ती पैशामध्ये खर्च होणार नाही. नाही तर आपण काय करू, आणू आणि ती ठेवून देऊ, पैसा खिशामध्ये ठेवलं मग किंवा आपल्या पर्समध्ये ठेवलं की ती खर्च होईल, म्हणून त्याला काहीतरी विशेष ओळख पाहिजे. म्हणून अशी काहीतरी ओळख करा तुम्ही. जर तुम्हाला पिरॅमिडची घडी नाही करता आली तर त्याची एक आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे पिरॅमिडची, दहा रुपयाच्या नोटीचं पिरॅमिड कसं करायचं असं. आणि मग ती नोट आपण आपले तिजोरी असेल किंवा पैशाचं आपलं खिस तिजोरी, पैशाची तिजोरी असेल त्याच्यात ठेवा, तर तुमचे पैसे कधीही तिजोरीतले संपणार नाही. हा अगदी म्हणजे जाग जागृत अनुभव आहे, तुम्ही नक्की करून बघा. जर तिजोरीत तुमचे जर पैसे असेल आणि ती तुम्ही त्या ती नोट ठेवली असेल तर तुमची तिजोरी कायम भरलेली असेल. खिशात ठेवले तर तुमचा खिसा कधीही रिकामा राहणार नाही, कधीही तुमच्या खिशात थोडे तरी पैसे असतीलच. त्यानंतर तुम्ही जर महिला असेल त्यांच्या पर्समध्ये, त्यांनी जर पर्समध्ये ठेवले असेल तर त्यांचेसुद्धा पर्समधले पैसे कधीही संपत नाही, कायम त्यांच्या पर्समध्ये पैसे खेळत असतात. अशी ही अगदीची अतिशय अनुभव घेण्याची आणि अगदी म्हणजे छोटीशी सेवा आहे, छोटासा उपाय पण खूप अनुभव देणारा उपाय आहे. हा आपण नक्की करून बघा, कारण की खूप अनुभव आहे त्याचा आणि खूप जणांनी घेतलेले पण आहे. जेव्हा आमच्याकडे प्रश्न उत्तरासाठी येतात, लक्ष्मी प्राप्तीचे सेवा असतात, काही जणांचे पैसा पुरत नाही, त्यानंतर कुठे येतो समजत, म्हणजे कुठे येतो कुठे जातो कळत नाही. त्यानंतर असे वाम मार्गाला पैसा खर्च होतो, म्हणजे दवाखाना वगैरे असा खर्च होतो किंवा पैसा टिकत नाही, असे जणांचे बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम्स असताना आम्ही त्यांना ही सेवा सांगतो. परंतु ही सेवा वर्षातून एकदाच करायला मिळते, कारण की कार्तिक स्वामीचं दर्शन वर्षातून एकदाच करायला मिळतं. वर्षभर कार्तिक स्वामीचं दर्शन आपल्याला घेता येत नाही, महिलांना सुद्धा नसतं घेता येत, तर महिलांना तर कार्तिक स्वामीचं दर्शन सुद्धा वर्षातून एकदा मिळतं. आणि बरेच आपल्याला माहिती कार्तिक स्वामींचं मंदिर बंदच असतं. नाशिकला आहे कार्तिक स्वामींचं मंदिर आहे गंगेवर, परंतु ते बाराही महिने बंद असतं, फक्त एक दिवस उघडं असतं, तीन दिवस उघडं असतं, पौर्णिमेच्या आदल्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी. तर ते तीन दिवस का तसं पाहिलं तर एकच दिवस उघडं असतं, एकच दिवस असतं, परंतु अफाट गर्दी असते, अफाट गर्दी असते, त्यामुळे ते तीन दिवस त्यांना उघडं ठेवावं लागतं. तर ते तीन दिवस म्हणजे रात्रंदिवस लाईन असते तिथं मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. त्याचं कारण की इतक्या लोकांना माहिती आहे, त्याचा अनुभव आहे आणि इतक्या लोकांना त्यांचं महत्त्व माहिती आहे कार्तिक स्वामीच्या दर्शनाचं, म्हणून लोक रात्रीसुद्धा काही काही लोक ना रात्रीचे नंबर लावतात, अकराला बाराला नंबर लावतात, त्यांचा पहाटे नंबर लागतो. किंवा रात्रीचा त्यांचं बारा एकला नंबर लावला त्यांचं दुसऱ्या दिवशी चार म्हणजे सहा सातला सकाळी नंबर लागतो. म्हणजे त्यांच्या लाईनमध्ये बारा बारा तास नंबर लाग म्हणजे नंबर लावण्यासाठी बारा बारा तास जातात त्यांचे. तर याच्यासाठी मग लोक नंबर लवकर लावतात, म्हणजे रात्रीचं लावला की सकाळी लागतो किंवा सकाळी लावला तर रात्री लागतो. पण नंबर बारा बारा तास लाईनमध्ये उभे राहतात, पण कार्तिक स्वामीचं दर्शन त्या दिवशी आवर्जून सगळेजण घेतात, म्हणून त्यांना महत्त्व माहिती आहे म्हणून ते घेतात. पण आपल्याला जर आप आपल्याजवळ कार्तिक स्वामीचं मंदिर नसेल तर केंद्रामध्ये फोटो ठेवलेला असतात, तिथे दर्शन घेत चला आणि ही सेवा आपण तिथे केली तरी चालेल. तर असो, आपण नक्की ह्या सेवेचा फायदा घ्या, सेवा करा आणि ही कार्तिक स्वामीचं दर्शन घेण्याची संधी वर्षातून एकदा असते, तर आवर्जून घ्या, चुकवू नका. नंतर वर्षभर तुम्हाला कार्तिक स्वामीचं दर्शन मिळणार नाही, म्हणून तुम्ही ही सेवा आणि ही संधी अवश्य घ्यायची आहे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.